श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा बाळाप्पा नावाचा एक परमभक्त होता. हातात नाम जपाची माळ घेऊन तो देवाचे नाम घेत असे, घेत बसायचा. पहाटे चार वाजल्यापासून तो जपाला बसायचा. त्याच्या मुखात श्री गणेशाचे नाम असायचे. एके दिवशी पहाटेच स्वामी बाळाप्पाच्या घरी गेले आणि पलंगावर बसले. बाळप्पा श्री गणेशाच्या नामात इतके गर्क होते की स्वामी घरी येऊन आपल्या पलंगावर बसले होते ह्याचे भानच त्याला राहिले नव्हते. स्वामींच्या चरणांशी शिवबाई नावाची एक भक्त स्त्री बसली होती. तिला फक्त एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटलं की प्रत्यक्ष श्री दत्तात्रय प्रभू स्वामींच्या रूपात बाळाप्पाच्या घरी आले तरीही त्याला स्वामी आल्याचे भान कसे नाही? तो आपला जपाचे मणी ओढतच आहे, ओढतच आहे. तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली, स्वामी, आपण आल्याचे बाळाप्पाच्या ध्यानात आलेले नाही. तो या क्षणी काय करतो आहे? शिवबाईला वास्तविक असे विचारायचे होते की बाळप्पा कुठल्या नामजपात गर्क झाला आहे? त्यावर स्वामींनी चटकन उत्तर दिले, तो तरटे विणण्यात गर्क झाला आहे. बाळप्पाच्या कानावर स्वामींचे हे शब्द पडले आणि तो एकदम भानावर आला. स्वामी आपल्या घरी आले आहेत आणि आपण जपातच दंग झालो आहे याचे त्याला वाईट वाटले. स्वामींच्या बोलण्यातल्या गर्भीतीर्थाची ध्रुव दिशा त्याच्या ध्यानात आली. त्याने स्वामींना साक्षात दंडवत घातला, स्वामींची पूजा केली. स्वामी बाळप्पाच्या घरातून बाहेर पडले तेव्हा सूर्योदय होत होता. बाळप्पाने स्वामींना वंदन करून त्या क्षणापासून स्वामींच्या नावाचा जप सुरू केला. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वामी बाळप्पाकडे पुन्हा आले, पलंगावर बसले. बाळप्पा स्वामींच्या नामात जपात एवढा दंग होता की स्वामी आल्याचे त्याच्या लक्षातच आले नाही. शिवबाईंनी स्वामींना पुन्हा कालचाच प्रश्न विचारला की स्वामी, बाळप्पा आज काय करीत आहेत? तेव्हा स्वामी प्रेमाने म्हणाले, बाळप्पा कांबळे विणतो आहे. स्वामींचे उद्गार ऐकून बाळप्पाचा जीव बहरून आला, कारण स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले होते.
तरटाला ऊब नाही, परंतु कांबळाला ऊब आहे याचे भान बाळप्पाला आले आणि अखंड स्वामी जपात तो निमग्न झाला. स्वामींनी शिवबाईला जेव्हा सांगितले की बाळप्पा कांबळे विणायला लागला आहे, तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली की स्वामी, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का? स्वामींनी शिवबाईकडे प्रसन्न मुद्रेने पाहिले. स्वामींच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लाटा उमळू लागल्या. स्वामी चटकन म्हणाले, शिवबाई, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का ते मी तुला आज सांगत नाही, कारण बाळप्पा हा माझा भक्त आहे. परंतु परमभक्तीच्या नाम पायऱ्या तो ह्या क्षणापासून चढायला लागला आहे. त्यात तो किती रममाण होईल त्यावर हे सर्व अवलंबून आहे. शिवबाई स्वामींकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहू लागली. स्वामी तिला म्हणाले, शिवबाई, तुला सांगतो, शाल जोडी विणणारे ज्ञानी भक्त या विश्वात खूपच दुर्मिळ आहेत. कर्म, उपासना आणि ज्ञान या त्रिवेणी संगमावर भक्ती स्नान केल्याशिवाय भगवंत दर्शन घडत नाही. खूपसे भक्त कर्म आणि उपासनेच्या पायऱ्या पार पाडतात, परंतु ज्ञानाच्या पायऱ्या त्यांना कधी उल्लंघनता येत नाहीत. आणि समजा ज्ञानाच्या पायऱ्या त्यांनी पार केल्या तरी त्यांच्या पाशी तो ताठा असतो. त्या अहंकारी ताठ्यामुळे त्यांना भक्तिस्नान घडतच नाही. म्हणून मी तुला म्हटले आहे की शालजोडी विणणारे वामनबुवांसारखे साक्षात्कारी पुरुष खूपच दुर्मिळ असतात. बाळप्पा हा मजवर आंधळे प्रेम करतो हे मला ठाऊक आहे. कदाचित तो आयुष्यभर कांबळेच विणत बसेल. स्वामींचे बोलणे अमृतासारखे भिजून चिंब झाले आहे असे शिवबाईला वाटले. स्वामी पलंगावरून उठले. बाळप्पाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामीचे बोलणे त्याने पूर्णपणे ग्रहण केले होते. स्वामींच्या एकूणच बोलण्याचा मतितार्थ बाळप्पाला कळला होता. स्वामी निघाले तेव्हा बाळप्पा वाकला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणाला, स्वामी, मला तुमचे आशीर्वाद हवेत. निदान माझ्या हातून स्वामी भक्तीचे घोंगडे तरी नीट विणले जाऊ दे.
तो म्हणाला, स्वामी भक्तीचे घोंगडे तरी नीट विटले जाऊ दे. स्वामींनी बाळप्पाला प्रेमाने उठवले. बाळप्पा, तू माझ्या हृदयात आहेस, कशाला काळजी करतोस? स्वामी झपझप बाहेर पडले तेव्हा सूर्योदय झाला होता. बाळप्पाच्या लक्षात आले की स्वामींची सावली पडलेली नाही. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, आपण राहतो त्याला मृत्यूलोक म्हणतात. या मृत्यूलोकात भुरळ पडावी असे खूप काही आहे, परंतु सर्व काही आशास्वत आहे. त्यामुळे देहाला जरूर सुख मिळेल, परंतु ते सर्व तात्कालिक असेल. म्हणून तुम्हाला एकच सत्य सांगते, या मृत्यूलोकात फक्त भगवंत शाश्वत आहे. ह्या एका भगवंताखेरीज मनपूर्वक प्रेम करावे असे काहीही नाही. म्हणून तुम्ही भगवंताच्या नामस्मरणात राहा. हा भावसागर पार करून जायला एक नामच उपयोगी पडते. भगवंताने नामाच्या असंख्य होड्या ह्या भावसागरात सोडलेल्या आहेत. कुठल्याही नामाच्या होडीत बसा आणि भावसागर पार करून जा, एवढेच माझे सांगणे आहे. तुम्ही फक्त सर्वांवर निष्कलंक प्रेम करा. आपल्या आयुष्याचा प्रेमरज बळकट करा. सदैव नामातच राहा. मी भगवंताचा आहे या भावनेने जगायला लागा, तरच आयुष्य कारणी लागेल. एक लक्षात ठेवा की आपण जर नामानंदात सदैव राहिलो तर दुसऱ्यावर खरे निस्सीम प्रेम करता येते. परमेश्वराशी या निमित्ताने अनुसंधान साधता येते. थोडक्यातच काय तर भगवंत स्मरणात अष्टप्रहार राहा, त्यातच शाश्वत आनंद साठलेला आहे, हे कधी विसरू नका. भक्त प्रल्हाद अखंड नामात राहिला म्हणून भगवंताचा लाडका झाला. हे भक्ती उदाहरण कधी विसरू नका म्हणजे झाले. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.